चालेल. नमस्कार, सॉरी थोडासा व्यत्यय आला होता, माहीत नाही का कॅमेरा बंद पडला. व्हिडिओ कंटिन्यू करतो. आणि आम्हाला इथे बघा आयता सापडलेला आंबा. सोप्या उचलून दाखव जरा, चांगला आहे का बघ आधी. वाव, समोर दाखव. वाव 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 वाव, हे ना, हे रिअल आहे, रिअल. हे सोनं आहे, सोनं. दाखव जरा मित्रांनो, याला काय म्हणाल तुम्ही? काय पाहिजे? This is what natural fruit is.
तुम्ही 3000 4000ची पेटी घेताय.
हे खरं नॅचरल फ्रूट आहे, म्हणजे पिकले आणि ते आंब्यावरून खाली पडले.
पडले.
याचा अर्थ असं नाही की हे सगळे नॅचरल आहेत, पण काय होतं की कच्चे आंबे पुढे पाठवले जातात, मग त्याच्यामध्ये पेंडा वगैरे असं काय काय भरलं जातं, बरोबर ना, आणि त्याच्यानंतर ते पिकतात.
हां बरोबर.
ते पण ओकेच आहेत, पण हे जे आहेत ते हे पिकलेले, याची चव वेगळी असते.
हे झाडावरती पिकलेला
म्हणजे ह्याच्यामध्ये गोडवा पण असतो आणि थोडा आंबटपणा पण असतो. सो हे ॲक्च्युली नॅचरल फ्रूट आहे. ओके, सो नशीब म्हणजे भवानी झाली. आम्ही असं म्हणतो की पहिला एखादा आंबा मिळाला, पहिला एखादा खेकडा मिळाला तर आम्ही बोलतो भवानी झाली.
भवानी.
हे तशी भवानी झाले. आणि ठीक आहे,
हां
तू पण समोर हा टाकायच्यात एक झाले. चला तर मी आता कलमं मोजत होतो, तर मोजून झालीत म्हणजे कलमं. तर ही आमच्या स्वतःच्या मालकीची ही 7 कलमं आहेत, म्हणजे मोठी, हा मोठी कलमं ही जी दिसत आहेत ना, हे बघा. आणि जी छोटी आता मी तुम्हाला दाखवली तशी आम्ही मोजली साधारण किती होते रे? 7 होते ना, 7 आणि मोठी कलमं 7 आहे साधारण.
7. हां
सो एकूण 14 कलमं आहे आणि 7 कलमं सध्या मला प्रोडक्शन देत आहेत. ओके, त्याच्यामध्ये आता हे बघाल तर एकदम छोटं आहे. ओके, दुर्दैवाने एक खूप मोठं कलम होतं आमचं, ते मरण पावलं. इथेच कुठेतरी जागा होती, माहीत नाही मला, इथेच वाटतं. खूप मोठं होतं ते कलम, ते मेलं बिचारं. ठीक आहे, अदरवाईज. आणि त्याशिवाय याच आमच्या जागेत किंवा याच गाडीत आमच्या 2 काजू आहेत. हे बघा, ही काजू आहे, ही काजूचं झाड आहे. कोणी जर बघितलं नसेल तर बघितलं असेल बहुतेक जणांनी. So how it look like. Okay, so काजू पण दाखवतो, नशिबाने काजू पण आहे. हे बघा, ह्या काजू आहेत, ह्या दिसत हे दिसत हे बघा.
काजूची भाजी केली जाते.
हो, सोपे दाखव जरा ह्या काजू हातात घेऊन. हा ओला गर आहे. ओके, याची आम्ही काय करतो, आयदर काजूची भाजी करा, खावा, किंवा तुम्हाला पैसे हवे तर मग त्यांना पिकू द्या.
भाजी पिकू द्या.
ओके, त्याच्यावरती एक बोंड असतं, ते पण दाखवेन तुम्हाला. आणि त्याच्या खाली काजू आहे.
हे बघा,
त्यामुळे काजूला अजिबात हे बघा, हे बघा, हा घर आहे, हे काढ, हा बघ, हा बघा, हे बोंड आहे, बोंड आहे.
हे बोंडे पण ह्याच्याहून थोडं मोठं होतं.
हे याच्यापेक्षा मोठं होतं. दाखव जरा, हातात पकड, हातात नीट पकड. हा, हे बघा, हे ह्याच्यापेक्षा बोंड मोठं होतं आणि ते तुम्ही खाऊ शकता. ओके, आणि मी जे म्हणत होतो की वन्य प्राण्यांपासून संरक्षण करावं लागतं, तर कोण येतात रे आपल्याकडे?
डुक्कर वगैरे,
डुक्कर येतात आणि अजून हां वानरसेना येते, माकडं येतात.
वांदर वगैरे. हे
ठीक आहे, त्याच्यामुळे काजूला काही नुकसान नाही देत ते. फक्त काय करतात, हे जी बोंड आहेत ना ते खातात आणि ते काजू आहेत ना तर काजू टाकून देतात, because it is not eatable item.
हे बोंड खाणार, काजू आहे ती खाली टाकणार.
कारण हा हार्डेस्ट आहे, हार्डेस्ट आहे थोडा. हा जो आहे ना त्याचं आवरण दिसते का माझा हात काय नाही, हे जे ना हार्डेस्ट आहे, खूप हार्डेस्ट आहे, इझिली नाही होत, इझी नाही खाऊ शकत.
हवी.
वेरॅज जो हे डुक्कर असतील किंवा ही जी काय माकडं असतील ती ही आंब्यांची सहज म्हणजे काय बोलतात ना त्याला सहज नुकसान करू शकतात. त्याच्यामुळं इथे ना प्रोडक्शन आता बघा, हे पूर्ण प्रोडक्टिव्ह आंबे आहेत, हे बघा कच्चे आंबे आहेत, पुढच्या 10 दिवसात पिकतील ते. पण तत्पूर्वी ज्यांना आम्ही हे करायला दिले कलम गोताड दादा, ते लोक हे आंबे उतरून घेऊन जातील आणि मग ते थेट बाजारपेठेत. ओके, त्याच्यामुळे एका माणसाला तरी इथे रखवाली राखणदार म्हणून राहावं लागतं की डुकरं घुसतात का, आंबे घुसतात का. And that is the reason की हा सगळा जो गडगा आहे पाठचा, हे प्रोटेक्शन आहे, प्रोटेक्शन लेअर आहे हा एक प्रकारचा, जेवढं आतमध्ये कोणी येऊ नये. ओके, सो ही अशी जंगल सफारी. आणि अजून बघतोय आम्ही आंबे कुठे पडलेले दिसत आहेत का आम्हाला. एक तर मिळाले आम्हाला नशिबाने आमच्या. अजून एक दिसतोय हा ओके नाही, हा आंबा आहे पण एकदम खूप खूप दिवस झाले आणि पडल्यामुळे तो वेस्ट गेला, म्हणजे कोणाचं लक्ष नाही होतं. अदरवाईज हा आंबा खूप छान होता, पण पडून खूप दिवस झाले त्याच्यामुळे हा वेस्ट गेला आहे पूर्ण. असो, ठीक आहे. तर ही जंगल सफारी बघा किती आंबे आहेत, किती आंबे हवे आहेत तुम्हाला. ओके, आता आंबे बघून माझे काही मित्रवर्ग आहेत, मित्र आहेत ते रिक्वेस्ट करतील प्लीज आंबे घेऊन ये आमच्यासाठी. खरंच शक्य आहे घेऊन येणं, पण एका अर्थाने अशक्य पण आहे की कसं घेऊन यायचं. बरं, स्वतःची प्रायव्हेट व्हॅन असेल तर ठीक आहे, आपण आणू शकतो, पण तरी पण मी प्रयत्न करेन ॲटलिस्ट काहीतरी आणायचा, काजू किंवा आंबे. आणि आंबे काजू जर आणलेच तर आपण मिळून मिसळून सर्वांनी खाऊ एकत्र. जसं आपण आपल्या ऑफिसमध्ये काय pot lunch, right, pot lunch करतो तशा पद्धतीचा पॉट लंच की पॉट लक माहीत नाही मला, जे काय असेल. आणि ही काजू मिळाले, आणि काजू मिळाले बघा. आणि काजू मला वाटतं सोप्या शोधतोय अजून. काजू शोध मिळाले काय रे तुला? बाप रे, बघा किती काजू मिळाले, किती काजू, बाप रे. सोपे दाखव जरा, हे बघा किती काजू आहे. अजून काय पाहिजे?
आणि बोंड असा असते, जरा खराब झालाय, खराब झाला.
आणि बोंड असतं. आता हे बोंड थोडंसं हे आहे, खराब झालं आहे, अदरवाईज हे सोप्याने खाऊन पण दाखवलं असतं.
खूप टेस्ट असते, रसा असतो. थोडंसं घशाला खवखव आणणार असं खवखव ज्यांना सहन नाही होत त्याने खाऊ नये.
पर
किंवा किंवा बोंड अशीच खाल्ली जातात, मला वाटतं शिजून पण खातात, बरोबर ना?
शिजवून
ते हे बोंड्यांचे पण खूप प्रकार आहेत. पिवळं असतं, काही लाल बोंड असतात. ओके,
टाकू याच्यामध्ये.
हां टाक ना प्लीज टाक. अजून आता आपण जरा त्या काजूच्या इकडे जाऊया आणि अजून आंबे शोधूया.
हां,
आंबा तर एकच मिळाला आहे चांगलावाला. आणि तर ही दोन कलमं बघूया आपण इकडे. ये रँडम आणि वन टेक व्हिडिओ आहे, कारण एडिटिंगचा प्रकार मला काय आपल्याला काय माहिती नाही. बघा हा आंबा बघा पूर्ण पिकायला आला आहे.
पिकला असेल. हात लाव, हात लाव.
हां हातान बघू. आणि डासाळलेला पण आहे. काय करूया,
काढतोय.
नको राहू दे, राहू दे, डासाळलेला आहे तो. अदरवाईज बघा हा पण हे कलम पण दिसतं छोटं, पण बघा हा बघा हा आंबा पूर्ण पिकायला आला. हा बघा पिकलाय पूर्ण आंबा हा.
पिकलाय. थांब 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 जरा.
हां
फक्त काठी लावायची आपण त्याला.
म्हणजे आम्ही हा काढत नाही, सॉरी हा दादा, गोचाडे दादा बघत असेल तर सॉरी. हा आंबा काय काढत नाही, आम्ही जस्ट चेक करतोय. हा बघा पडला, सॉरी दादा, आम्ही हा काढलाय आंबा. कारण आणि तसं म्हणा ना बघा पिकला आहे आणि ह्याला काय बोलतात, डासरला आहे.
पिकलाय. ढासळलाय.
डासरला म्हणजे थोडंसं डाग आहे याला, अदरवाईज आतून तो खूप चांगला असणार आहे.
ते डाग आहे ते चांगला असणार. फक्त तो आंब्याला आंबा असा चिपकलेला असतो.
हां आंब्याला आंबा चिपकलेला असतो, त्याच्यामुळे तो डासाळला जातो. मग जसं आपण नाही काय केळीवरची केळी ठेवली तसाचा प्रकार आहे की एक आंबा कुचका निघाले की सगळे निघतात, का एक केळ कुचकं निघाले की सगळे कुचकं निघतात, तसा हा प्रकार आहे.
हां, केले ठेवले सगळे नाही.
त्याच्यामुळे याला आम्ही डासाळलेला आंबा बोलतो. तुमच्याकडे काय म्हणतात हे हे पण तुम्ही सांगा कमेंटमध्ये. सोप्या, बरोबर ना?
बरोबर
Thank you very much सोप्या. चल आपल्या प्रॉपर्टीमध्ये टाक. प्रॉपर्टीमध्ये परत एकदा भरती होते. 2 आंबे आणि 10-12 काजू. चला तर हे कलम पण दाखवते एकदा किती आले, मोठं आलं आहे बऱ्यापैकी. मला माहिती नाही. आणि म्हणजे कसं होतं कधी कधी यांचे ना 2 राऊंड होतात, म्हणजे कदाचित या कलमावरचे आंबे त्यांनी काढून नेले असतील, बरोबर ना आधी, आणि जे कच्चे होते ते आता तयार होत आहेत, कळते काय?
बरोबर बरोबर.
त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की छोटे छोटे आहे, पण ह्याचे ऑलरेडी कदाचित एक राऊंड गेला असेल,
एक दोन राऊंड गेले असतील पहिले.
1-2 राऊंड जातात, आणि आता हे शेवट जे राहिले ते आता घेऊन जातील.
आणि काय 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 आंबे असे आहेत, काय काय नग असे आहेत आंबे किंवा हापूस आंबे, ते अगदी पावसाळ्यात पिकतात.
आता हां हां.
पावसाळ्यात, you won't believe, जून जुलैपर्यंत आमच्याकडे आंबा असतो, बरोबर ना?
<laughs> बरोबर बरोबर.
आणि जो मुंबईत तुम्ही सदैव कायम आंबे जे पाहता ना बाहेर रोडवरती, ते सगळे डुप्लिकेट आंबे आहेत, रासायनिक आंबे आहेत. हे कलम पण छोटंच आहे, ठीक आहे. ह्याचे आंबे सध्या कच्चे दिसतात, बरोबर ना? बघू आता हे काय काय जून झाले. चला आता खाली उतरूया जरा आणि त्या काजूवरती पण बघूया. काजू सगळे काढलेत, अजून होत्या पिक्या काजूवरती?
नाही, पडलेले होते तेवढेच मी काढले.
तेवढेच काढल्यात ना, व्हेरी गुड. आणि ही इन्व्हेस्टमेंट ॲज युजल सांगितलं. आणि बघा तुम्ही बघू शकता, हे बघा हे माती आणि इथं पाणी घातलं जातं. आणि पाणी घालण्यासाठी एकतर तुम्ही घरातून मेहनत घ्या, पण घरातून मेहनत घ्यायला आमच्या घरी सध्या सगळी माणसं अर्धवयीन आहेत, म्हणजे 60, ऑलमोस्ट 60 क्रॉस आहेत, त्यामुळे त्यांना नाही जमत. त्यामुळे आम्ही दुसऱ्यांना सांगतो आणि अर्थात त्यांना मग त्याचे पैसे पे करावे लागतात तुम्हाला. ओके, सो खूप ही फ्युचर इन्व्हेस्टमेंट आहे. आणि मी माझी स्वतःची पण जागा दाखवणार आहे. ही पण माझीच जागा आहे अर्थात, पण मी ॲज अ मेन्शन की आमच्या 4 भावांची मिळून जागा आहे ही, म्हणजे 3 भाऊ आहे आम्ही सध्या. ह्या प्रॉपर्टीचे वारसदार मालक. <laughs> हे बघा, हे एक छोटं कलम बघा कसं लागले, लागले म्हणजे लावलं गेले रोपटं. पण माझ्या मते आंब्यांना मला वाटतं 5 वर्ष लागतात ना मिनिमम,
हा, 5 ते 6 वर्ष.
5 ते 6 वर्ष. आता हे कलम छोटे दिसते ना, त्याला 5 ते 6 वर्ष लागतील हे मोठं व्हायला, मग ते प्रोडक्शन देईल तुम्हाला. ओके, त्यामुळे आता ही जी काय 7 कलमं दिसते ती 7ची किती होतील, 14 होतील अर्थात, बरोबर ना.
5. हां.
आणि ही आमची बाउंड्री लाईन आहे. ओके, ही बाउंड्री लाईन आहे आमची.
हे खालचं नाही तुमचं?
हा नाही नाही, हे खालचं मला वाटतं अमोलचं आहे. अमोल दादा, तू जर ऐकत असेल देवकीवाडी, तर या व्हिडिओला नक्की लाईक शेअर कर. मला वाटतं ही खालची बाउंड्री अमोल दादाची आहे.
अच्छा.
हां, त्यांनी पण बघ काय इन्व्हेस्टमेंट केले. माझ्यामध्ये काजू चावले फक्त, आंबा मला कुठे दिसत नाही आहे. आणि काजू आहे. आणि हे बाउंड्री लगतचं झाड कदाचित माझंच असावं अमोल दादा. <laughs> त्यामुळे मी काजू ह्याच्या चोरत नाही आहे, घेतोय मी. आणि जर चुकून तुमचं निघालं तर क्षमा मागतो, सॉरी. हे बघा, ही बोंड बघा कशी पडलीत, असंच पडले. कधी कधी काजू वरती नसते तरी खाली बघायला लागतं. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, लाई दाखवतो तुम्हाला. सोप्या काढून दाखव.
सिम्पल आहे. हे बघा, ॲज सिम्पल ॲज that. आणि आता फक्त कसं काढ, असं कशी काढणार काजू तू? Simple simple process, very good.
Okay.
Okay, आता हे बघा, आता मी तुम्हाला सांगितलं ना तीन प्रकारचे बोंड, पिवळे असतात, लाल असतात आणि हिरवे असतात.
हे बघा. हां,
सॉरी, पिवळे किंवा लाल असतात, बरोबर ना?
पिवळी किंवा लाल.
हां, आणि काजू सेम, पण काजूचा प्रकार वेगवेगळा असतो.
आता हे लाल सेम
कधी काही काजू छोटे असतात, काही काजू मोठे असतात, बरोबर ना?
छोट्या,
बरोबर ना?
बरोबर.
हां, आणि काही काजू ज्या वाढत नाही, नीट वाढ नाही होत, त्यांना काय बोलतो आपण आपल्या गावच्या भाषेत? पोंचक्या काजू. <laughs> पोंजा, पोंजा ना, पोंजा की पोंचक्या?
<laughs> पोंचक्या पोंजा पोंचक्या.
पोंचक्या, पोंचक्या किंवा पोंजा, तुम्ही काय म्हणता ते पण सांगा. <laughs> आणि हे अजून एक कलम आहे शेवटचं, ते दाखवतो. आणि का बाजूला काजू पण आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, कसले आंबे तयार झाले ते, आई शपथ यार.
तर पिकलेलं वाटतं.
पण because of some restriction मी नाही काढू शकत हे आंबे, ठीक, कारण आम्ही ऑलरेडी याचा एक कॉन्ट्रॅक्ट साईन केलं आहे, डील केलं आहे आम्ही, ज्याच्याबद्दल आम्हाला फक्त आंबे पैसे मिळतील, आंबे नाही. याचा अर्थ असं नाही पण गोतार दादा आम्हाला आंबे देतात असं नाही, नाही असं नाही, आंबे देतात ते स्वतः आम्हाला, किंवा आम्हाला आंबे मिळवायचे साधनं भरपूर आहेत. जसं आमच्या दारात जो आंबा आहे बघितला ना तुम्ही सोप्याचा, ह्याच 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 माणसाचा, त्याचे आंबे आम्ही हक्कानं पडलेले हक्के हा आंबे हक्कानं कोणी उचलू शकतो, कोणी उचलू शकतो, कोणी.
कोणी पण उचलू शकतो,
म्हणजे पडलेले आंबा, मग कलम कोणाचाही असू दे, जर आंबा जर पडलेला असेल, पिकलेला असेल तर तो कोणी उचलू शकतो.
कोणी.
आणि ह्याचा आंबा दुर्दैवाने आमच्या दारात आहे, त्याच्या यांच्याबद्दल आम्हाला आवाज येतो, आंबा पडला, मग आम्ही लगेच लगेच जाऊन पटकन येऊन येतो.
<laughs>
आणि आमचे संबंध खूप चांगले जवळचे आहेत, घरगुती संबंध आहेत, त्यामुळं काय प्रश्न येत नाहीत. आणि त्या तुमची पण कलम यांना गोतर दादांच्याकडे देतात का?
हा हा, दादांना
गोतर दादा ऐक ऐक बाबा तुझ्याबद्दल. <laughs> नाही, खूप छान आहे, खूप छान माणूस आहे, समजूतदार आहे. त्यामुळे I hope की मला वाटतं आपल्याला दोन काजू मिळालेत. आणि ह्या काजू नाही मिळालेत का रे याच्यावरती अजून? हे बघ वरती एक बोंड आहे, टेक्निक आहे तुझ्याकडे.
नाही.
हे बघ, हे बघ, हां लालवाले.
अच्छा, लालवाला आहे.
आता इथे टेक्निक कामाला येईल. जसं आम्ही आता ती स्किल गेली मला वाटतं आमच्याकडे. हां
नको आयला, हे नको, तिकडं आपण आंबे आहेत.
आंबे आहेत ना, इकडून इकडून क्रॉस मार, वरती चढतोयस, जा चढ.
जाऊ का वरती? हां
बघ एकतर जे असतात ना काजू, त्या तर मला वरती चढून काढायला लागतात. आता हा चढण्यात चढतोय, हा बघूया कसं चढतोय. आरामात चढ बाळा.
हां
आणि जर तुम्ही हलवलं ना तर तरी पण चालतं आहे ना, हलवून बघ.
हां.
हलवल्यावर मला वाटतं आंबाच पडतो काय रे, बोंडं पण पडतात ना?
हा, बोंड पण करतात.
हां, म्हणजे पिकलेले असेल ना तर बोंडं पण पडतात. बघ तुला जमते का आणि हात पोचते का तिथपर्यंत. जास्त रिस्क घेऊ नकोस.
कुठे इथून दिसत नाही वरती.
हां, त्याच फांदीला आहे. तुझा उजवा हात आहे ना, त्याच फांदीला आहे. ते तिकडे आहे, ते तिकडे पुढं काठी दिली, काठी दिली असतं तर बरं आलंस. लेफ्ट साईडला आहे बाबा, ते बघ, ते बघ तिथं
इकडे जाय.
तुझ्या डाव्या डाव्या साईडला समोर समोर. हां, ते बघ, दिसलं ना?
समोर आहे. हा.
हां, पण ते अडकले मध्ये वाटतं.
अटकलंय. काठी आहे काय?
काठी ना?
हा, पडलंय ते.
हां,
पडलंय ते, पण ते अटकलंय.
अच्छा, पडलं नाही पण अटकले. ओके, तर काठीची सोय करून देतो. आता तुम्हाला सांगतो, तुम्हाला म्हणून सांगतो, ही माहिती कोणाला शेअर करू नका. जी काजू काढायला जातात ना आणि ती काठी असते त्याला काय म्हणतात मित्रांनो, तुम्ही कमेंट करून सांगा प्लीज. काजू काढण्याची जी काठी असते त्याला काय म्हणतात? हां, सोप्या सांगूया का प्रेक्षकांना?
सांगूया.
हां सांगूया, तर सांग, तू सांग.
आपल्या भाषेमध्ये गिरको बोलतात.
गिरको, आणि हीच भाषा आहे. <laughs> आम्ही गिरको बोलतो. गिरको म्हणजे असा त्याला 90 डिग्री अँगल असतो आणि त्याच्याने अडकून त्याला काढायचं. आणि आंबे काढण्याची पण पद्धत तीच आहे, पण ती गिरको नसते, त्याला झेला बोलतात, बरोबर ना?
हा.
झेला, झेला म्हणजे आंब्याला झेलला, पेलला म्हणजे. ती बाबा खूप मोठी रिस्क आहे, कारण हे आता आंब्याची झाडं जरी छोटी दिसत असली तर काही काही झाडं आहेत ना आंब्याची, सॉरी कलमांची, एवढी मोठं असतात ना की एवढ्या मोठ्या झाडांवर चढणं, मग ते आंबे काढणं आणि मग ते खाली सहज उतरवणं इटसेल्फ खूप मोठी रिस्क आहे. त्यामुळे आमच्या गावात ना आंब्याचे खूप मोठे. अशा प्रकारे सोप्याने फायनली तो <laughs> जे बोंड होते आणि काजू टाकलेस आतमध्ये.
हा.
बोंड चांगले का रे?
हा, चांगलं आहे.
खाऊन बघूया.
हा.
काढ ना.
ट्राय.
नाही मला पण दे तू, हे अर्ध हे कर ना.
नाही, पहिला तू कर पहिला.
नाही तू हे भाग कर, दोन भाग कर. गरज नाही की बोंड एकट्यानेच खाल्लं पाहिजे, शेअर पण करता येतं. हे बघा त्याच्यातून पाणी निघते. आणि हे बोंडे जी खाते त्याचं पुढं काय होतं हे मी आता सांगत नाही, <laughs> त्याच्यापासून काय बनते ते. ओके, हे बघा पूर्ण रसाळ पाणी आहे ह्याच्यामध्ये, हे असं खायचं. गोड आहे रे.
मस्त आहे. तर मित्रांनो, सॉरी, आजची ही जंगल सफर तुम्हाला थोडक्यात कदाचित आवडली असेल आणि आवडली असेल तरच लाईक करा, तुम्ही शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. कारण मी हा फक्त हा एकच कोकणकर नाही आहे की जे मी व्हिडिओ करतो आहे, खूप जण आहेत आणि संपूर्ण गावात आजूबाजूच्या पंचक्रोशी सगळीकडे हीच परिस्थिती पाहायला मिळते आणि हीच मजा असते कोकणात. सो I hope की तुम्हाला ही जंगल सफारी नक्की आवडली असेल. आणि आता व्हिडिओच्या शेवटकडे येतो आहे. हे करवंदाचे झाड जवळून दाखवतो जरा. ही बघा करवंद, ही कच्ची करवंद आहेत. ओके, ही अशीच खाऊ शकता तुम्ही आणि ज्या पिकतात तेव्हा काळीभोर होतात. ओके, सो मी आता एक टेस्ट करून दाखवतो. आंबट असतं. याची चटणी बनवली जाते, जशी कैरीची चटणी बनवली जाते, बरोबर ना?
बरोबर.
चला मित्रांनो, वेळ आले की या व्हिडिओला स्टॉप करायची आणि नक्की एक लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा, कारण माझे सबस्क्रायबर खूपच कमी आहेत. <laughs>